आज आपण जाणून घेणार आहोत अंगारकी चतुर्थी व्रतकथा गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंतीनगरीत राहत होते क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती तिला पाहून भरद्वाजाचे तेज द्रवीभूत झाले ते पृथ्वीने धारण केले त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता तो सात वर्षाचा झाल्यावर पृथ्वीने त्याला ऋषींच्या स्वाधीन केला त्यांनी त्याचे उपनयन केले वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला त्याने एक सहस्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केले गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्टवर मागण्यास सांगितले तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करावयाचे आहे माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी व्हायसाठी एक वरदान दिलं तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम आकार करासारखं लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रत ठरेल तुला आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल तू अमृतपान करशील असा वर त्याला गणेशानं दिला तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्व प्राप्त झाले गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की ह्यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारिकी या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपवासकास एकवीस संकष्टी केल्याची फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या ह्या सहस्र वर्षाच्या तपश्चर्याचे पुण्य युगानयुगे त्यांच्याही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील ते ऋणमुक्त होतील ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे एकवीस संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेले आहे व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे सायंकाळी पुनस्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची षोडोचारे पूजन करावे पूजेनंतर आरती म्हणून मंत्र पुष्प वाहून तुपात तळलेल्या एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा चंद्र दर्शन घेऊन किंवा पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंधफूल वाहून नमस्कार करावा अंगारकी महात्माची पोथी वाचावी मग गणेशाचं स्मरण करत भोजन करावे व्रतासाठी शारीरिक शुद्धता पाहिजे कोणत्याही प्रकारे सुतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेश मरण करावे व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडवा पूजा विधी करू नये अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करूनच उपवास सोडावा तसेच हेही ध्यानात असू द्यावे की कोणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये कारण मुळातच बाप्पाला भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशी पोटी झोपलेले कदापि रुचत नाही म्हणून त्याचाच आदेशावरून चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही श्रेष्ठकर कर आणि फलप्राप्ती निश्चितच होईल फलश्रुती संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात लग्न जमतात संतान प्राप्ती होते कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते भांडणे मिटतात परीक्षेत यश प्राप्त होते पराक्रम घडतो कीर्ती प्राप्त होते मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते एकवीस संकष्टी चतुर्थी व एक, एक अंगारिकी यांचे फळ सारखेच आहे तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद